बघा बहीण भावांनो, पहिल्या वेळेस आम्ही बोकड्याचं मटण आणलेलं आहे. आता मी बनवणार आहे भाजी. तर इथं गॅस चालू केला, गॅसवरती ठेवलं पातेलं. ही अद्रक आणि लसणाची पेस्ट विकत आणलेली आहे आणि थोडीशी घरी पण केली मी, लसूण आणि अद्रक ठेचून. बघा, तर इथं टाकते मी तेल. झालं तेल टाकून इथं एक कत्रीची पेस्ट टाकते. आणि यातली टाकते आता घरी बनवलेली, दोन्ही एकत्र. ते भाजेपर्यंत इकडे मसाले काढून घेते मी. इथं टाकते एक चमच चटणी, दीड चमच घ्यावं लागणार आहे. मीठ, आंबारी, हे टाकला इथं आंबारी, हे धनिया पावडर, इथं टाकते हेवरे एव्हरेस्ट. हे पण एव्हरेस्टच आहे, पण चिकन किंग मसाला आहे, तर ह्यो पण टाकते थोडासा.
तोपर्यंत तिकडं गॅस लहान केलेला आहे, कारण तिकडं करपून जाईल ती पेस्ट, त्याच्यामुळं टाकते हळद. आता मी टाकणारे मसाले भाजायला. थोडंसं पाणी टाकते म्हणजे ते मसाले शिजून जातात. आणि आमच्याकडे मिक्सर नाही, त्याच्यामुळं आम्ही आयतंच वापरते. थोडंसं हर्षूसाठी ठेवते पिकं काढून. पीस नाही आवडत हर्षूला, रसा खाते थोडी. हर्षूच्या पप्पांना बाजऱ्याचं पीठ आणलं दळून. किती आणलं?
दीडशे रुपयाला गेले.
किती?
तीन किलो.
दीड किलो.
हम्म.
तीन किलो बाजरीचं पीठ आणलं दळून. मस्त तेल सोडला. मसाले त्याला चांगले भाजलेले होतं. आता टाकणारे भाजी चटणी. ह्यो माझा हर्षू आला. माझा हर्षू शूज काढत आहे त्याच्या हाताने. बघा माझा हर्षू शूज काढून आला.
ठीक आहे. किती खाली टाका आता.
वाव, हर्षूले शेव आणले आणि माझ्या हर्षूनं टाकले प्लेटमध्ये शेव ते आणि खात आहे हर्षू आता. मी बनवली इकडं भाजी. कोथिंबीर कापून घेतला, कोथिंबीर टाकणारे वरतून.
हो मग मीठ नसतं टाकत त्यात नाही. झाली भाजी उकळली, आता करते मी बाजरीची भाकरी. तर आता मी करायली बाजरीच्या भाकरी. कोणाकोणाला आवडते बोकड्याची भाजी आणि बाजरीची भाकरी? मला तर खूप आवडते, हर्षूल पण खूप आवडते. बहीण भावांनो, तुम्हाला कोणाला आवडते तर कमेंट करून सांगा. आणि आमच्या इथं किचन वटा नाही म्हणून आम्हाला
हो थांब.
म्हणून आम्हाला खाली बसूनच करावं लागते.
हो, हर्षू हर्षू पण आहे. हा, थांब थांब, बस इथं बस, तू तू काढतो दोघांना.
हर्षू रे. आणि मी टाकला पेपर, कारण मग कोरपाट पुढे नाही जात, फडकीवरून कोरपाट सरकते त्याच्यामुळं. आणि मला हातावरच्या येत नाही तर म्हणून मी कोळपाटावर थापून बनवते.
हो, बस बस बस, आता मम्मीजवळ जाऊन बस.
बघा मी कशी बनवलेली आहे बाजरीची भाकर. आणि मी त्याच्यावर टाकते आता पाणी. हां, ये इकडून पाणी जाय जाय इकडून इकडून जाय माझ्या मागून. पाणी देऊ जाय, हे इकडून ये, हे पलटले मी भाकर. बहीण भावांनो, माझी पोळी टमटम फुगली मस्त.
पाहुणे.